आपण बऱ्याच वेळा म्हणतो, तिला काही होत नाही, ती दिवसभर न थकता काम करते. पण हे सतत थकून टाकणारं काम, विश्रांती नसणं, पोषक आहाराची कमतरता हेच तर हळूहळू आजारांचं कारण बनतं. आपण बाहेरून बघतो ती ताकदवान बाई, पण आतून ती तितकीच थकलेली असते. म्हणून आज आपण तिच्या आरोग्यासंबंधी बोलणार आहोत, जिच्यावर आपलं सगळं घरदार अवलंबून असतं, आणि ती म्हणजे आपली आई, बहीण, बायको आणि मुलगी. बऱ्याचदा या आजारांकडे सुरुवातीला स्त्रिया दुर्लक्ष करतात आणि नंतर आयुष्यभरासाठी मोठा आजारपण पदरात पाडून घेतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बायकांना होणाऱ्या तीन सर्वसामान्य पण गंभीर अशा आजारांबद्दल. शिवाय ते आजार कोणते, ते कसे ओळखायचे, त्याचं निदान कसं करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. मंडळी, अनेकदा सगळं घर सावरता सावरता स्त्रिया त्यांच्या वैयक्तिक स्वच्छतेकडेही बऱ्याच वेळा दुर्लक्ष करतात, पण त्यांचं हे दुर्लक्ष मोठ्या आजारांना आमंत्रित करतं. यापैकी एक म्हणजे महिलांमध्ये सफेद पाण्याची समस्या. त्याला लुकोरिया किंवा white discharge असंही म्हणतात. पण हे स्त्रियांच्या अंगांवरून सफेद पाणी का जातं आणि ते नक्की आहे तरी काय? मंडळी, मासिक पाळीच्या आधी किंवा नंतर आणि ओव्ह्युलेशनच्या वेळी स्त्रियांना हा त्रास होतो. पण अशा वेळी योनी मार्गातून सफेद पाणी जाणं अगदी नॉर्मल आहे. पण योनीमध्ये बॅक्टेरिया आणि फंगल इन्फेक्शन असल्यामुळे देखील व्हाईट डिस्चार्जची समस्या उद्भवू शकते. जर या पाण्याचा स्राव खूप जाड, पांढरा, पिवळ्या रंगाचा असेल आणि महिनाभर चालू राहिल्यास त्यामुळे तुमचे अंतर्वस्त्र ओले होत असेल, तसेच त्याचा मासिक पाळीशी संबंध नसेल तर हे गंभीर असू शकतं. अशा परिस्थितीत त्याची कारणे जाणून घेण्यासाठी तपासणी करणं आवश्यक आहे. करडी white discharge म्हणजेच हे फंगल इन्फेक्शन असू शकतं. व्हाईट डिस्चार्जच्या सोबतच योनी मार्गात खाज सुटणे, जळजळ होणे, लघवी करताना जळजळ होणे किंवा शारीरिक संबंध ठेवल्यानंतर योनी मार्गात जळजळ होणे असा त्रास होत असेल तर ही सर्व लक्षणं गंभीर असू शकतात. अशा परिस्थितीत तपासणी करणं आवश्यक आहे, जेणेकरून यामागचे कारण शोधून योग्य उपचार करता येतील. White discharge अनेक प्रकारचे असू शकतात. सर्वात सामान्य पांढरा आणि जाड स्राव आहे. यासाठी घाबरण्याची गरज नाही. मात्र जास्त जळजळ किंवा खाज येत असल्यास डॉक्टरांना भेटा. याशिवाय काही महिलांच्या योनीतून पिवळसर स्राव होतो, मात्र तो सामान्य नाही. हे संसर्गामुळे होऊ शकतं. काही वेळेस असुरक्षित शारीरिक संबंधामुळेही हा त्रास होऊ शकतो. तपकिरी किंवा हिरवा स्राव देखील असू शकतो. तपकिरी स्राव अनियमित मासिक पाळी, रजोनिवृत्तीमुळे देखील होऊ शकतो. त्याचवेळी हिरवा स्राव हा बॅक्टेरियल किंवा लैंगिक संसर्गामुळे होऊ शकतो. असं झाल्यास ताबडतोब डॉक्टरांना भेटून तपासणी करावी. जर सतत जास्त प्रमाणात white discharge होत असेल तर ते कदाचित ईस्ट इन्फेक्शन, गोनोरिया, गर्भाशयाच्या तोंडावर कुठलीही समस्या आणि बऱ्याच बाबतीत कॅन्सर दर्शवू शकते. दुसरी समस्या आहे UTI म्हणजेच युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन. मंडळी, हे इन्फेक्शन तेव्हाच होतं जेव्हा मूत्राशयाची थैली किंवा नळी जीवाणूंमुळे संसर्गित होते. हा संसर्ग स्त्री आणि पुरुष दोघांनाही होऊ शकतो, परंतु पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये UTI होण्याचं प्रमाण अधिक आहे. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार महिलांचे मूत्रमार्ग लहान असतात, ज्यामुळे बॅक्टेरिया सहजपणे युरिन पाईपमध्ये प्रवेश करू शकतात. बायोमेकॅनिकल दृष्टिकोनातून पाहिलं तर याचा महिलांच्या शरीरावर खूप वाईट परिणाम होतो. अशा परिस्थितीत महिलांना युरिन इन्फेक्शनच्या समस्येला सामोरे जावं लागतं.
याची अनेक लक्षणं असू शकतात, जसं की वारंवार लघवीला जाण्याची इच्छा होणं, लघवी करताना जळजळ होणं किंवा तीव्र वेदना होणं, किंवा लघवी करताना योनी मार्गाच्या त्वचेवर जळजळ होणं आणि लघवीमधून रक्तस्राव येणं. ज्या महिला कमी पाणी पितात त्यांना हे होण्याची शक्यता जास्त असते. ज्या महिला जास्त वेळ लघवी रोखून धरतात त्यांच्यामध्ये हे घडते. या कारणामुळे जीवाणूंना जमा होण्याची संधी मिळते. त्या UTI होण्याची इतर कारणे देखील सांगतात. ज्या महिला शौचालयात जेटचा जास्त वापर करतात, ज्या महिला स्वच्छतेसाठी रासायनिक उत्पादने वापरतात, ज्या महिला स्वच्छतेची पूर्ण काळजी घेत नाहीत, ज्या महिला अंतर्वस्त्र वारंवार बदलत नाही, ज्या महिलांना मधुमेह आहे त्यांना या संसर्गाचा धोका जास्त असतो. शिवाय गरोदरपणात UTI संसर्ग होण्याची शक्यता अधिक असते. पण हे इन्फेक्शन टाळण्यासाठी आपण काय करू शकतो? तर हे टाळण्यासाठी भरपूर पाणी प्या, किमान 2 ते 3 लिटर पाणी प्या. संभोग करताना निरोधचा वापर अवश्य करा. ज्या महिलांना निरोध वापरता येत नाही त्यांनी संभोग केल्यानंतर ताबडतोब लघवी करावी आणि त्यांचे खाजगी भाग पाण्याने धुवावेत. योनी स्वच्छतेची उत्पादने वापरणं थांबवावी. सार्वजनिक शौचालयाचा वापर करण्यापूर्वी टॉयलेट सीट पाण्याने स्वच्छ करा. यानंतरचा तिसरा आजार आहे PCOD. आजकालच्या बदलत्या जीवनशैलीमुळे अनेक महिला तसेच तरुणींमध्ये PCOD आणि PCOS चं प्रमाण वाढत चालले. PCOD म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम हा रिप्रोडक्टिव्ह हार्मोनच्या असंतुलनामुळे होतो, ज्यामुळे विविध आरोग्य समस्या उद्भवतात. पण PCOD PCOSचा त्रास नेमका कशामुळे होतो, यावर लक्षणं कोणती आणि उपचार काय, PCOS नेमका कशामुळे होतो याचं कारण अद्याप स्पष्ट नाही. पण अनुवंशिक आणि पर्यावरणीय दोन्ही घटक यात भूमिका बजावतात. इन्सुलिन रेझिस्टन्स, बैठी जीवनशैली, अयोग्य आहार, मानसिक आणि शारीरिक ताण, व्यायामाचा अभाव, रात्री जागणं ही सगळी कारणं PCOD साठी कारणीभूत ठरतात. PCOD हा एक कॉम्प्लिकेटेड एंडोक्राइन डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये मासिक पाळीत अनियमितता, वाढलेली एंड्रोजन पातळी आणि अंडाशयात लहान द्रवाने भरलेल्या पिशव्या विकसित होतात. PCOS किंवा PCOD ची लक्षणं प्रत्येक स्त्रीमध्ये वेगवेगळी असू शकतात, जसं की अनियमित मासिक पाळी, चेहऱ्यावर पुरळ येणं, वजन वाढणं, डोक्यावरचे केस गळणं, चिडचिडपणा वाढणं. PCOD असलेल्या व्यक्तींना प्रजनन समस्या देखील येऊ शकतात, कारण इरेग्युलर ओव्ह्युलेशनमुळे गर्भधारणेत अडथळा येऊ शकतो. शिवाय याचे मेटाबॉलिझमवर सुद्धा परिणाम होतात, ज्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स, टाईप 2 मधुमेह आणि हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधीचे आजार होण्याचा धोका वाढतो. आता या PCOD वर कोणतीही ट्रीटमेंट नाही असे वैद्यकीय अभ्यासक सांगतात, परंतु हे जाणून घेणे देखील महत्त्वाचे आहे की PCOD ने ग्रस्त असलेल्या प्रत्येक महिलेला गर्भधारणेमध्ये कुठलीही समस्या येत नाही. योग्य उपचार आणि जीवनशैलीत सकारात्मक बदल करून PCOD ची समस्या आटोक्यात आणली जाऊ शकते, परंतु गंभीर समस्यांमध्ये महिलांना IVF ची गरज भासू शकते. काळजीची गरज नाही, हार्मोन्स नियंत्रित करून तुम्ही औषधांनी सहज गर्भधारणा करू शकता. यात आई होणं शक्य आहे, फक्त गरज असते तुमची स्थिती समजून घेऊन आणि योग्य उपचार प्रदान करण्याची. यशस्वी गर्भधारणेसाठी तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन नक्कीच फायद्याचं ठरेल. उच्च कोलेस्टेरॉल, फॅट आणि कार्बोहायड्रेट टाळणं, नियमितपणे व्यायाम करणं, वेळेवर औषध घेणं, दारू आणि सिगरेट टाळणं, वजन नियंत्रित करणं, अधिक तेलकट आणि मसालेदार गोष्टी टाळणं, अशा गोष्टींनी PCOS नियंत्रित केला जाऊ शकतो. मंडळी, हे झाले 3 महत्त्वाचे आणि स्त्रियांमध्ये सर्वाधिक आढळून आलेले आजार.
या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठल्या समस्येबद्दल जाणून घ्यायला आवडेल, कमेंट करून नक्कीच सांगा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही विशेष भारी FB या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.